अनिरुद्धराज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट अंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन. परमपूज्य सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंच्या मार्गदर्शनानुसार अनिरुद्धराज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट अंतर्गत रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे एकवीस ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सांगली जिल्ह्यामधील सांगली, मिरज, कुंडल, वसगडे, वाटेगाव, बत्तीस शिराळा, मांगले, ऐतवडे बुद्रुक, कोकरूड, कडेगाव, येडे मच्छिंद्र, गुंडेवाडी आणि शिरोळ अशा तेरा ठिकाणी होत आहे. त्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांच्याकडून करण्यात आले आहे. संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत एक हजार चारशे अठ्ठावीसहून अधिक शिबिरांमधून एक लाख अठ्ठेचाळीस हजार बॉटल रक्तांचे संकलन झाले असून त्याचा असंख्य रुग्णांना फायदा झाला आहे. सदर शिबिराचे सांगलीमध्ये कष्टकऱ्यांची दौलत, माथाडी कामगार हॉल, जोशी क्लासेस समोर, हिराबाग कॉर्नर, सांगली येथे सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत आयोजित केले आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.